कऱ्हे टाकळी गावातील महिलांना एक विनंती आहे, आपले आधार कार्ड बँकेला लिंक नसल्यावर आपल्याला पैसे मुख्यमंत्री लाडकी बहिणीचे येणार नाही. तरी आपण आपले बँक खात्याला आधार कार्ड लवकरात लवकर लिंक करावे. कऱ्हे टाकळी गावातील महिला एकही वंचित राहिली नाही पाहिजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेपासून. तरी आपण ज्यांचे आधार कार्ड अपडेट नसेल त्यांनी आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याकरता आपण सर्व महिलांनी आधार कार्ड अपडेट करावे. ज्यांचे आधार कार्ड अपडेट होत नसेल, काही अडचण असेल तर मला संपर्क करा. लवकरात लवकर आपले आधार कार्ड अपडेट करावे. एक महिना आणखीन मुदत वाढलेली आहे. कोणतीही महिला याच्यापासून वंचित नाही राहिली पाहिजे ह्या योजनेपासून. तरी आपण लवकरात लवकर आधार अपडेट करून आपले सेतू कार्यालयामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज करावा. धन्यवाद.